गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरासह तालुक्यातील गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न व्हावा यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी नूतन पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, मुख्याधिकारी सुहास जगताप, शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी, महावितरणचे डी पी धांडे यांच्यासह शहरासह तालुक्यातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, पोलीस पाटील, पालिका अधिकारी कर्मचारी, महसूल अधिकारी कर्मचारी, पोलीस अधिकारी कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पोलीस, नगरपालिका आणि महावितरण यांच्याकडून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध सूचना गणपती मंडळांना देण्यात आल्या. यात विविध परवानग्या, लाईट जोडणी, सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, विसर्जन मिरवणूक आदीबाबत सूचना आणि माहिती देण्यात आली. यावेळी विविध गणेश मंडळांच्या पदाधिकारी तसेच समाजसेवकांनी त्यांना येणाऱ्या अडचणींसह काही मागण्या प्रशासनासमोर मांडल्या. यात शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांची डागडुजी, नदीवर सुरक्षित बॅरिकेटिंग, लाईट व्यवस्था, परवानग्यामध्ये सुलभता, विना डिपॉझिट वीज कनेक्शन, विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रत्येक गणेश मंडळाला कला सादरीकरणासाठी पुरेसा वेळ याबाबत अडीअडचणी मांडत विविध मागण्या केल्या गेल्या. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना येणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. गणेशोत्सव शांततामय वातावरणात साजरा करण्याचं आवाहन DYSP अमोल भारती यांनी केलं असून समाजात जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करणारे मेसेज, आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल न करण्याचं आवाहन अमोल भारती यांनी नागरिकांना केलं. तसेच समाजात जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करणारे मेसेज, आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल फॉरवर्ड करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुका हद्दीतील सर्व जे गणेश मंडळ आहेत, जवळजवळ अडीचशेच्या पुढे गणेश मंडळ आहेत, या सर्वांची आज गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील या सर्वांची मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, काही मागच्या वर्षी त्यांना आलेल्या अडचणी असतील, म्हणजे विसर्जनाच्या संदर्भात आलेल्या अडचणी असतील, रोडच्या संदर्भात आलेल्या अडचणी, या सर्व जाणून घेतल्या असून त्यांना संपूर्ण हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी संबंधित नगर परिषद, पोलीस विभाग, एम एस ई बी या सर्वांच्या सहकार्यानं त्या सूचनांची पूर्तता करून खूप चांगल्या प्रकारे ह्यावेळेसचा गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात ही मिटिंग घेण्यात आली. कोणतीही जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेही काही अफवा पसरू नये आणि जर तसं काही झालं असेल तर सदर बाबतीतले व्हिडिओ, कमेंट्स या पुढे फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि काहीही अडचण आली तर पोलीस प्रशासनाशी केव्हाही संपर्क साधण्याबाबत संबंधितांना सांगण्यात आलेले आहे. सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी अमोल भारती यांनी शहरातील मुख्य विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करत आवश्यक त्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.